नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार, तर या वर्षातील म्हणजेच की 2025मधील ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर मग आपली एखादी इच्छा पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील, त्या अडचणी दूर होण्यासाठी मग बऱ्याच महिला म्हणा किंवा मुलं मुली संकष्टी चतुर्थीचा उपवास करतात दिवसभर आणि संध्याकाळी मग गणपती बाप्पाची पूजा वगैरे करून मग उपवास सोडतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की आजच्या दिवशी उपवास केल्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या पण काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपवास आहे, उपवास तुम्ही केलात किंवा नाही केलात तरी पण तुम्ही गणपती बाप्पाच्या काही सेवा करायच्या आहेत आणि काही गणपती बाप्पांना वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपली एखादी किती कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. तर त्या अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतात किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, त्यासाठी मग अडचणी दूर होण्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाचा म्हणजेच की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, फलाहार करायचा आहे, दूध वगैरे घ्यायचं आहे आणि मग संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. आता उपवास नाही केलात तरी पण हा उपाय आवर्जून करायचा आहे, म्हणजेच की ह्या सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आता ही जी सेवा आहे किंवा हा जो उपाय आहे तर हा उपाय सकाळी करा किंवा दिवसभरातून तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. इच्छा आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी उपवास वगैरे केल्यानंतर ज्या पण काय अडचणी येत असतात तर त्या अडचणी मग दूर होण्यास मदत होते. तर सकाळी लवकर उठल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो असेल तुमच्याकडे तर मग मूर्तीला काय करायचं आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मग गणपती बाप्पाची पूजा मांडायची आहे. एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. जर तुम्हाला पूजा मांडणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग देवघरामध्येच जिथे तुमची दररोज गणपती बाप्पाची मूर्ती असते त्याच ठिकाणी मग ठेवू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे की गणपती बाप्पांना चंदन लावायचं आहे आणि मग तुम्हाला मोदक बनवणं सकाळी शक्य झालं तर तुम्ही सकाळीच मोदक बनवायचा आहे किंवा मग संध्याकाळी बनवलात तरी चालेल. पण हा उपाय करत असताना कमीत कमी गूळ खोबऱ्याचा तरी मग नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की गणपती बाप्पांना पांढरे तीळ अर्पण करायचं आहे, कारण की ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर मग ह्या चतुर्थीला तीळ चतुर्थी असेही म्हणतात किंवा मग तिळकुट चतुर्थी असेही म्हणतात, कारण की मकर संक्रांतीच्या नंतर येणाऱ्या चतुर्थीला मग तीळ चतुर्थी असेही म्हणून वर्णन केले जाते. तर मग गणपती बाप्पांना तीळ अर्पण करायचे आहे आणि मग आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आता घरामध्ये कोणतं तुमच्या घरामध्ये व्यवसाय वगैरे करत असतील तर मग पाहिजे तशी प्रगती होत नसेल किंवा मुलाच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही, जी पण काही इच्छा असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि मग त्यानंतर ओम गण गणपते नमः असा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला जर मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण केलात तरी चालेल. आणि हे जे तीळ आपण अर्पण केले आहेत तर मग त्या तिळाचं काय करायचं तर ते दिवसभर ठेवायचं आहे. आणि तुम्ही हा उपाय मग तुम्हाला दिवसभरातून हा उपाय करायला शक्य झालं नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी पण हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर ते जे गणपती बाप्पांना अर्पण केलेले तीळ आहे तर ते तीळ मग काय करायचं आहे, घरातील मग तुम्ही स्वतः खाऊ शकता किंवा तुमच्या मुलाला वगैरे खायला दिलात तरी चालेल. आणि मग संध्याकाळी काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण पूजा वगैरे मांडून मग चंद्राची पूजा करत असताना जे तुम्ही जलार्पण करणार आहात त्यावेळेस मग त्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. कारण की ही जी चतुर्थी आहे तर मग मुलांचे अडथळे दूर होण्यासाठी तसेच मुलांना मग काय करायचं आहे, 21 दुर्वांची जुडी द्यायची आहे मुलांच्या हातामध्ये. आणि मग गणपती बाप्पा पुढे म्हणजेच की देवपूजेपुढे बसायला सांगायचं आहे. आणि उजव्या हातामध्ये घ्यायची आहे 21 दुर्वांची जुडी आणि अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की मग मुलांना म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही मुलांना देवपूजेपुढे बसायला सांगून मग अथर्व शीर्ष मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि गणपती बाप्पांना आजच्या दिवशी लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. आणि मग थोड्या वेळाने काय करायचं आहे, देवघरापुढे बसवल्यानंतर मुले जर तुमची लांब राहत असतील तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, हा उपाय मग त्यावेळेस आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुलं घरीच असतील तर मग मुलांना स्वतः देवपूजेपुढे बसून मग 21 दुर्वांची जोडी हातामध्ये देऊन म्हणायला सांगायचं आहे. आणि लांब राहत असतील तर मग आईने आपल्या मुलांसाठी करायचं आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत, त्यामुळे मग आपण ज्या पण काय अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही तर मग ह्या मुलांच्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग आजच्या दिवशी पांढरे तीळ आवर्जून दान करायचे आहे. आता तुम्हाला दान करण्यासाठी मग शक्य होत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, तुमच्या घराच्या जवळपास कुठे जर गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर मग काय करायचं आहे, गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मग तिथे बाप्पांना पांढरे तीळ मग अर्पण करायचं आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत किंवा आपली एखादी जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग पूर्ण होण्यास मदत होते. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला, तर ज्यावेळेस आपण घरामध्ये पाणी वगैरे शिंपडतो तर पाण्यामध्ये पण थोडेसे पांढरे तीळ टाकायचं आहे आणि मग ते पाणी मग घरामध्ये शिंपडायचं आहे आणि थोडीशी हळद आणि पांढरे तीळ टाकून ते पाणी घरात शिंपडायचं आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये वातावरण प्रसन्न राहते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कोण करू शकतं? तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आईला जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग आईला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस घरामध्ये मोठी मुलगी किंवा मुलगा असेल तर मग त्यांना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. किंवा मग तुमच्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील मग कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. जर सुतक वगैरे नसेल तर मग तुमच्या घरात जो मुलगा असेल त्या मुलाला मग तुम्ही गणपती बाप्पा पुढं 21 दुर्वांची जोडी घेऊन अथर्व शीर्ष हा हे म्हणण्यासाठी किंवा हा उपाय तुम्ही मग करू शकतात. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांना सकाळी अभिषेक वगैरे करतो पंचामृताने तर त्यामध्ये पण थोडेसे तीळ टाकायचं आहे आणि मग ते जे जल आहे तर ते जल मग घरातील प्रत्येक व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे आणि मग घरामध्ये किचनमध्ये हॉलमध्ये ते पाणी मग शिंपडायचं आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये तीळ पांढरे तीळ का वापरले जाते तर ही तिळकूट चतुर्थी म्हटले जाते किंवा तीळ चतुर्थीही म्हणतात. त्यामुळं मग ही वर्षातून एकच वेळा चतुर्थी येते, त्यामुळे मग पांढऱ्या तिळाचा वापर करून गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी किंवा गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे हा उपाय आवर्जून आणि ह्या सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. कारण दररोज ह्या सेवा ह्या उपाय आपल्याला किंवा सगळ्या देवांच्या सेवा किंवा बाप्पांच्या सेवा उपाय दररोज करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करायचा दिवसभर आणि मग ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा स्वतः आईने पण करायच्या आहेत आणि मुलांकडून पण आवर्जून करून घ्यायच्या आहेत. आणि मग जवळपास मंदिर असेल तर मंदिरात पण तुम्ही लाल जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मग मोदक बनवणं शक्य झालं तर तुम्ही मोदक बनवून पण बाप्पांना अर्पण करायचं आहे मंदिरात पण. ज्याप्रमाणे आपण घरी पण बाप्पांची आरती वगैरे करतो त्याचप्रमाणे मग मोदक वगैरे बाप्पांना मंदिरात पण अर्पण करायचं आहे. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.